तानाजीभाऊ जाधव यांचा तो दत्तक पैलवान आहे, त्याचा सर्व खर्च हा तानाजीभाऊ जाधव पैलवान त्याचा सर्व खर्च करतात तालमीचा.
अंकुश लिमन 100 रुपये. अंकुश लिमन यांचे 100 रुपये.
अंकुश लेमन यांचे या कुस्तीवर 100 रुपये.
संतोष मांढरे 100 रुपये.
संतोष मांढरे कुस्ती पंच 100 रुपये. अजय नाना भोसले मित्र परिवार यांच्याकडून 100 रुपये.
उदयसिंह भोसले यांच्याकडून 100 रुपये.
हो, अजय नाना भोसले मित्र परिवार विंग यांनी भरघोस बक्षीस दिले बरं का आजच्या मैदानात. त्यांचं करा तेवढं कौतुक थोडं आहे. बोला, नाव सांगा.
किशोर गायकवाड 100 रुपये.
किशोर गायकवाड असतानाचे 100 रुपये.
संजय बापू भोसले यांच्याकडून 100 रुपये.
हा, पुकारा, तुम्ही पुकारा.
विकासराजे भोसले यांच्याकडून 100 रुपये.
बरोबर आहे.
ओंकार आणि भैया पिसाळ वॉर्मअप करून तयार राहा. कानवडी गावचं भूषण आणि महाकाय पेटीचा पैलवान ओंकार मरगजे.
चल चल चल.
मैदानामध्ये येतोय.
चल पुढं.
आज दोन नंबरला लढतोय. दुहेरी.
दाबके सोड नको. अरे हात चढव ना, पाय सोड नको.